तर नमस्कार मित्रांनो, कोकणी पोरं या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सहलीला. हे बघा, इकडे पोरं सुद्धा बसलेत. पाठच्या सीटवर आहे आम्ही, विंडो सीटला. आम्ही एकूण वर्गातले किती 6 जण आहे आणि आता आम्ही चाललोय कुणकेश्वर मंदिराला पहिली भेट द्यायला. हे बघा, आणि आता ST मध्ये बसलोय, आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आणि डायरेक्ट भेटूया आपण कुणकेश्वर मंदिराच्या इथे. तर चला, आपण कुणकेश्वर मंदिराच्या इथं पोहोचलोय आता. तर आपल्याला आतमध्ये प्रवेश आतमध्ये नाही आहे तसा मंदिराचा, बाहेरनच दाखवतो तुम्हाला. छोटी छोटी मंदिर आहेत ती. काम चालू आहे इकडे. ते काय इकडं समाधी मंदिर 31 डिसेंबर 1986 मधलं आहे.
असं पूर्ण दगडी.
नारायण मंदिर इकडे कुठचं आहे रे? गणपतीचं. आणि हे कुणकेश्वर मंदिर आहे बघा, खूप मोठं आहे असं. आणि समुद्र सुद्धा. आतमध्ये खरं तर मोबाईल अलाउड नाही. अहो काय ते CCTV लागलाय.
खूप सुंदर मित्रांनो मंदिर आहे बघा, मोठं आहे असं. आणि इकडे बहुतेक लोक पर्यटन स्थळ करण्यासाठी येतात. मित्रांनो, देवळाचं दर्शन वगैरे करून आलोय आणि आता नाश्ता वगैरे झाला. इकडं पोरं सुद्धा आहेत, मस्तपैकी समुद्र बघतात आहे.
आम्ही आमच्या तोंडात तरी दाखव.
हे बघा बीच, याचं तोंड बघा, हा बघा मस्त लाटा येतात एकदम. तिकडे बोटी आहे हे बघ.
तुला टाकलं.
आणि मी रस्त्याने खाली आलोय बघा, खूप भारी वाटतं इकडचा समुद्र एकदम. तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आपलं कुणकेश्वर आहे बघा इकडे, खूप सुंदर हवेचं थंडगार ठिकाण. आणि हे आपले मंदिर कुणकेश्वर. आपलं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि मी आता तनीच चाललोय ST मध्ये बसायला. आता आपल्याला इथून सिंधुदुर्गला जायचंय, 1 तासाचा प्रवास आहे. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर like आणि subscribe करायला विसरू नका. अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला.